नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील रंजक माहितीसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची अतिशय आवडती मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील सर्वच भूमिका साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय सविस्तर बातमी. तर मित्रांनो, स्टार प्रवाहाची सर्वात लोकप्रिय मालिका म्हणून ठरलं तर मग या मालिकेला ओळखलं जात आहे. तर ठरलं तर या मालिकेमध्ये नुकत्याच आपल्याला सायली व अर्जुनचे लग्न पाहायला मिळालेले आहेत. यामध्ये आता मालिकेचे मोंटाज हे बदलण्यात आलेले असून नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने या मालिकेचा नवीन मोंटेज प्रेक्षकांसमोर प्रदर्शित केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेचा हा नवीन मोंटेज पाहायला आवडतो आवडेल का? आणि ठरलं तर ही मालिका आपण दररोज आणि नेहमी पाहता का? या पाहत असेल तर या ठरलं तर मग या मालिकेतील कलाकारांसाठी एक छानशी कमेंट नक्की कमेंट करा आणि अशाच रंजक माहितींसाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.